मुख्यमंत्र्यांना आपण विनंती करू की आपण मारकडवाडीत जावं, तेथील नागरिकांशी संवाद साधा असं म्हणतात. काय फडणवीस साहेब मारकडवाडीत येऊ शकतील पवारांच्या सूचनेवर?
नाही, पवार साहेबांच्या सूचनेवरती आज पवारसाहेब मारकडवाडीत आले, तीनशे एकोणपन्नास लोक होते आणि पवार साहेबांच्या सूचनेवरती फडणवीस साहेब कशाला येतील? फडणवीस साहेबांना काम आहे, ते व्यस्त आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आज पवारसाहेब आले, काही जण म्हणतात राहुल गांधी येतील, केजरीवाल येतील, कुणी येऊ द्या, आमचे गोपीचंद पडळकर काफी आहेत. आम्ही मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकरांची सभा ठेवतोय आणि भव्य सभा होईल. पुढच्या दोन दिवसामध्ये गोपीचंद पडळकरांची मारकडवाडीमध्ये सभा होईल.
गाव गावोगावी ईव्हीएमचे ठराव घ्या असं पवार साहेब सांगतात. पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला असं आवाहन करणं किती?
माझं पवार साहेबांना विनंती आहे, विनंती आहे, तुम्ही Markatwadi माळशिरस याचा विचार करू नका साहेब. ह्या ठिकाणी पवारसाहेब माझा तुम्हाला एक छोटा सल्ला आहे, मी तुम्हाला सल्ला द्यावा इतका मोठा नाही आहे, परंतु पवारसाहेब खरंच ई व्ही एमचं भांडं फोडलं पाहिजे. तुमचं जे मत आहे कदाचित मी त्याच्याशी सहमत आहे. तुमच्या या ठिकाणी लेक असणाऱ्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंना बारामती लोकसभेचा राजीनामा द्यायला लावा. काय दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, सुप्रियाताईंनी आणि समोरच्या उमेदवाराचं बॅलेटवर वोटिंग होऊन जाऊ द्या या ठिकाणी, मग ठ ठरेल ना बारामतीचा सुप्रियाता. उगाच कशाला उत्तम जानकरचा बळी घेता. ह्या ठिकाणी तुमची लेक जे आहेत सुप्रियाताई सुळे यांचा राजीनामा घ्या आणि निवडणूक बॅलेटवर होऊ जाऊ द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.